बोरी ग्राम आपत्ती व्यवस्थापन द्रुत प्रतिसाद समिती स्थापन. जिंतूर तालुक्यातील बोरी ग्रामपंचायत येथे ग्राम आपत्ती व्यवस्थापन आणि द्रुत प्रतिसाद समिती स्थापन. बोरी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. ग्रामपंचायत बोरीतर्फे गावकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी आणि आपत्तीच्या प्रसंगी तात्काळ मदत मिळवण्यासाठी ग्राम आपत्ती व्यवस्थापन आणि द्रुत प्रतिसाद समिती ची स्थापना करण्यात आली. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत सभागृहात झालेल्या विशेष बैठकीत ही समिती उपसरपंच श्रीमती शाहीन बेगम शेख रफिक यांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात आली. या बैठकीस मान्यवर तसेच विभागीय अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अजय चौधरी, माजी उपाध्यक्ष, जिल्हा परिषद परभणी, ए पी I Sunil Gopinkar, सहाय्यक पोलीस निरीक्षक, डॉक्टर बी के पवार, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय बोरी, श्री एस एस रोकडे, सहाय्यक अभियंता महावितरण, डॉक्टर व्ही एल जाधव, पशुवैद्यकीय अधिकारी, पी एस वैद्य, सहाय्यक कृषी अधिकारी, श्री जी आर कोंडे, ग्राम महसूल अधिकारी, पी जे खंदारे, चौप्रतिनिधी, पी बी रांजण, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळा बोरी, सर्व ग्रामपंचायत सदस्य, आशा कार्यकर्ते, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत कार्य कर्मचारी. कार्यक्रमातील ठळक मुद्दे. प्रास्ताविक. ग्रामपंचायत अधिकारी विनायक पुंड यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक सादर करत ग्राम आपत्ती व्यवस्थापन समितीच्या उद्दिष्टांची सविस्तर माहिती दिली. आभार प्रदर्शन. कार्यक्रमाचा समारोप करत श्री नागरे यांनी उपस्थित सर्व मान्यवर आणि ग्रामस्थांचे मनपूर्वक आभार मानले. समितीची उद्दिष्टे: नैसर्गिक आणि मानवनिर्मित आपत्तीसाठी पूर्वतयारी, जनजागृती आणि तात्काळ प्रतिसाद, बचाव पथक, प्राथमिक उपचार आणि सुरक्षित निवाऱ्याचं नियोजन, गावातील जोखमीच्या ठिकाणांची नोंद घेऊन प्रतिबंधात्मक उपचार. महत्त्वाचे निर्णय. आपत्ती काळात ट्वेंटी फोर बाय सेवन नियंत्रण कक्ष ग्रामपंचायत कार्यालयात कार्यरत राहील. जलसाठा, वीज पुरवठा, वैद्यकीय साहित्य आणि तात्पुरत्या निवारासाठी स्वतंत्र जबाबदार सदस्य निश्चित करण्यात आले. आपत्ती व्यवस्थापन निधी तयार करण्यास मान्यता देण्यात आली. उपसरपंच श्रीमती शाहीन बेगम शेख रफिक यांनी सर्व ग्रामस्थांना आपत्तीपूर्व तयारीसाठी सक्रिय सहकार्य करण्याचं आवाहन केलं. संपर्क: ग्रामसेवक नियंत्रण कक्ष, ग्रामपंचायत बोरी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. Dhumakul Maharashtra News साठी प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.